सन्मान सुकन्या कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. दिनांक तीस जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात एक आगळा वेगळा आणि संवेदनशील उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. गेल्या चार दिवसात उपजिल्हा रुग्णालयात ज्या मातांना कन्यारत्न प्राप्त झाले, अशा मातांना सन्मान सुकन्या उपक्रमांतर्गत baby kit Johnson and Johnson व इतर साहित्य देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला प्रसिद्ध महिला रोगतज्ञ डॉक्टर सावंत मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन अविनाश देशमुख, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट व इतर पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने करण्यात आले. ठळक वार्ताच्या प्रतिनिधींनी मान्यवरांशी संवाद साधला असता काय म्हणाले मान्यवर, ते पुढे पाहूया.
बारामतीच्या अ, बारामतीचे लेक, संसद रत्न आणि बारामतीच्या खासदार सन्माननीय सुप्रियाताई खासदार सुप्रियाताई सुळे यांचा आज वाढदिवस आहे. आणि दरवर्षीप्रमाणे अ, वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही काही वेगळा कार्यक्रम सुप्रियाताई यांच्या वाढदिवसानिमित्त करत असतो बदलापूर शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून. यावर्षी आम्ही सन्मान सुकन्येचा काल, परवा आणि आज ज्या मातांनी कन्येला जन्म दिला त्या मातांचा आणि त्या कन्येचा आज आम्ही हे बेबी केअर किट आहे, यामध्ये एक चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं बेबी किट, त्यामध्ये अ, लहान मुलाच्या काळजीसाठी ज्या काही वस्तू लागतात त्या वस्तू आम्ही त्यांना इथं अ, सप्रेम भेट दिलेल्या आहेत आणि त्या मातेचे सुद्धा आभार मानलेले आहेत. आजकाल कन्येचं प्रमाण फार कमी होत आहे, तर सुप्रियाताई यांच्या वाढदिवसानिमित्त अ, कन्येचा ज्यांनी आज कन्येला जन्म दिलेला आहे आणि कन्येची संख्या वाढवावी वाढवावी भ्रूण हत्या थांबावी हा संकल्प आज आम्ही इथे केलेला आहे आणि त्या मातांचा पण सन्मान केलेला आहे आणि त्या कन्येचा सन्मान आम्ही आज केलेला आहे.
आज आम्ही अ, माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी अ, मुलीला जन्म दिला, तसेच अ, बदलापूरचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज कार्यक्रम राबवला होता की ग्रामीण रुग्- रुग्णालयामध्ये आजकाल आपण बघतोय की मुलींची संख्या खूप कमी होते, सगळ्यांना मुलगी नको असते, पण काल, आज आणि परवा जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे अ, ज्यांनी मुलींना जन्म दिला त्यांचा आम्ही आज अ, ताईंच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांचं बेबी किट देऊन स्वागत केलेलं आहे.
माननीय सन्माननीय सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस आहे. त्यासाठी सर्वात पहिला मी दिव्यांग विभागाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष या वतीने मी ताईंना शुभेच्छा देतो. ठाणे जिल्ह्याचे दिव्यांग विभागातले जेवढे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं ताईंना शुभेच्छा देतो. आणि आज इथे बदलापूरमध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या ज्या मातेंनी दोन दिवसाआधी कन्या रत्न जन्माला दिलेले आहे, बरोबर आहे, त्यासाठी त्यांचा एक छोटासा किट्स देऊन आज त्यांचं स्वागत व सन्मान आम्ही केलेला आहे. सुप्रियाताईंच्या वाढदिवसानिमित्त ठाणे आपल्या जिल्हा प्रदेशचे सरचिटणीस अविनाशजी देशमुख यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आम्ही कार्यक्रम अगदी व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे पार पाडलेला आहे.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.